नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या नगरपालिकेचे पडघम वाजून ज्या पद्धतीच्या प्रचार यंत्रणा कामाला लागल्यात त्या पद्धतीच्या प्रचार व्यवस्था पाहिल्यानंतर अंगाला काटा येऊ लागलाय. कारण या प्रचार यंत्रणेमध्ये या ज्या काही चाललेल्या व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीची अवस्था या नगर परिषदेच्या निवडणुकीची झाली ना, ती खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. गेवराई शहरामध्ये एक व्हिडिओ व्हायरल होतोय. एका रॅलीमध्ये मतदारांना किंवा जनतेला धमकावणाऱ्याचा व्हिडिओ. पण खरं हे व्हिडिओ कोणता उमेदवार जेव्हा एखाद्या रॅलीमध्ये निघतो किंवा मतदारांना विनंती करायला किंवा मत मागायला निघतो तेव्हा खऱ्या अर्थानं अशा दुर्बुद्ध्या या उमेदवारांना होतील का हो? सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण की यावेळेस जरी तुम्ही त्यांच्या तोबा मारण्याचा प्रयत्न केला तर गांधीजी सारखं दुसरं गाल पुढे करणारी ही व्यवस्था पंधरा दिवस तरी निमूटपणे सहन करणारी ही लोक आहेत. त्यावेळेस मान अपमान किंवा ज्या पद्धतीचे विषय झाले तरी ते सहन करतात, कारण की ती येणारी निवडणूक ही त्यांच्यासाठी खूप महत्वाची असते. त्यांची निघालेली शिंक सुद्धा वर्तमानपत्राची हेडलाईन होऊ शकते. त्यामुळं अशा पद्धतीची दादागिरी आणि अशा पद्धतीचा वायपटपणा करण्याची ताकद कोणत्या उमेदवारामध्ये होईल मला तरी वाटत नाही. कारण की यावेळेस सगळ्यात सज्जन आणि सगळ्यात विनम्र होऊन ज्या पद्धतीने मतदारांकडे, भलेही तो गुंड जरी असेल, बाहुबली जरी असेल, दादा जरी असेल, तरी त्याच्या घरी दुसऱ्याच्या दारात जाताना त्याची जी विनम्र भाव आणि विनम्र नीती पाहिल्यानंतर असं वाटतं की कदाचित खरा हा तोच आहे का? कारण की हे पंधरा दिवस खूप सेन्सिटिव्ह दिवस म्हणून ओळखले जातात. परंतु गेवराईमध्ये ज्या पद्धतीचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो व्हिडिओ तुमच्यासाठी खास आणलाय, पहा जरा.
सगळ्यांना मतदान करायचं. भरपूर दिलेले कणकून काय गल्ली कुठं सांगायले. एक जरी खालीवर झालं माझ्याशी पंगा आहे मग. मी वरती मोठं तरी खालती धरीत असते. हा, बिलकुल हल्लं कर्तव्य करून मग बोलायला लक्षात ठेवा. आणि जर का वळवळ केली माझ्या इतकं वाईट मीच सांगते. हा? हा. एक एक असे धरून सोडायचे नाही. कर्तव्य केले भरपूर म्हणल्या म्हणले हक्क दोन्ही टाकलेले, बिलकुल विसरायचं नाही. करा. रिकामी वळवळ नाही करायची तुम्ही.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनात एक शंका निर्माण झाली असेल की सगळ्या जनसमुदायासोबत फिरतोय, बऱ्याच ठिकाणी म्हणजे एका गल्लीतून ती रॅली निघालेली आहे आणि जनतेला हात जोडून विनंती करत असताना त्या उमेदवाराने त्या पद्धतीची भाषा वापरली, ती भाषा वापरू शकेल का? सगळ्यात मोठा प्रश्न. कारण की ही पंधरा दिवस इतकी सेन्सिटिव्ह असतात ना, हे पंधरा दिवस म्हणजे निवडणुकीचा जो प्रचार काल, जेव्हा पाच वाजल्याच्या नंतर निवडणुकीचा प्रचार संपतो आणि मतदानाची भूमिका लागते, मतदान होईपर्यंत तरी हे सगळी मंडळी जनतेच्या समोर लोटांगण घालायला कमी करत नाही, लोटांगण. मग अशी भाषा कशी वापरू शकतात हे थोडंसं प्रश्नार्थक चिन्ह वाटत नाही तुम्हाला? आणि हे अशा पद्धतीचे प्रपोगंडे आणि अशा पद्धतीच्या भूमिका आजच्या ए आयच्या काळात ज्या पद्धतीनं परिस्थित्या होत आहेत त्या परिस्थितीमध्ये हे लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने जाईल का? पण कसं आहे, जनता भाबडी, जनतेला छक्के पंजे कळत नाही. असंच झालं ना लोकसभा मतदारसंघ लोक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस ते ए आय केलेला तो व्हिडिओ जेव्हा प्रसारित करण्यात आला आणि <clears throat> मागासवर्गीय समाजाचं जे आरक्षण कशा पद्धतीने कमी करण्याचा धूर्तपणा केंद्र शासन करत याचा प्रोपोगंडा करण्यात आला, त्याच्यामुळे काय फटका बसला तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती. तसाच हा प्रयोग आहे की काय असा आता शंका वाटू लागली. मित्रांनो, सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील, सगळ्या गोष्टी जरी हे असतील, तरीही हे लोक इतके म्हणजे धूर्त आणि एवढे चाणाक्ष आहेत की आयतं कोलीत कुणी कुणाच्या हातात देणार नाही आणि आयतं कोलीत गोळा करून दुसऱ्याच्या पत्त्यावर पत्ता ठेवण्याची किंवा दुसऱ्याच्या हातात सत्ता देण्याची मनस्थिती या लोकांची तर कदापि नसते, स्वतःच्या पायावर दगड मारून. त्यामुळं या व्हिडिओवर किती विश्वास ठेवायचा आणि या व्हिडिओला किती सत्य मानायचं हे जनतेने ठरवावं. मात्र अशा फसव्या प्र प्रकरणामध्ये, अशा फसव्या प्रपोगंड्यामध्ये जनतेने येणे न येणं हे आज काळाची गरज आहे. कारण की जो धूर्त असतो ना, ज्याला कामाची काही अबक माहीत नसतं किंवा ज्याला काही कामाची बाराखडी सुद्धा कधी त्यांनी बघितलेली नसते, त्याला फक्त ह्या निवडणुका अशा पद्धतीच्या प्रोपोगंडे करून जिंकायची एक मुभा असते. कारण की जनता भाबडी आहे ना, या जनतेसमोर काही विकत रडा, जनता पैसे काढून देते. थोडस सांत्वना दाखवा, जनता आपल्या आपल्या डोक्यावर घेऊन नसते. कारण की असे प्रयोग खूप जणांनी केलेत. केजरीवालनेही खूप चांगला प्रयोग केला होता आणि हा प्रयोग किती दिवस यशस्वी पद्धतीने चालला हे तुम्हालाही माहिती.
फुकटच्या गोष्टी फुकटची फुक फुकटची कडी फुकटचा भात कोणालाही वरपायला बरं वाटतं, फरफरा. पण वास्तविक स्वरूपात त्याचे परिणाम जनतेला काय भोगावे लागतात ना, तो येणारा भविष्य सांगत असतो. ज्या पद्धतीने दिल्लीची विचित्र अवस्था होऊन बसली त्या पद्धतीने आपल्या नगरपालिकेच्या विचित्र अवस्था तुम्ही करून घेऊ नका. कारण की अशा पद्धतीचे फसवेगिरी आणि गोडगोड पद्धतीने बोलणारे लोक एक खजुरासारखे दात पाडून जातात आणि हे दात पाडणारे लोक भविष्यासाठी कधीही चांगल्या पद्धतीने नसतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, कारण की आज गरज आहे त्यांना. पाच वर्ष तुमच्या प्रतिनिधित्व म्हणून त्यांना सभागृहात जायचंय, त्यामुळं ते पाहिजे ते षडयंत्र यांच्याकडून होण्याची शक्यता दाट आहे आणि या दाट शक्यतेमध्ये तुमचीच वाट लागणार आहे हे लक्षात ठेवा. कारण की हे जर अशा पद्धतीचे प्रपोगंडे करायला जर तयार असतील तर जनतेच्या अवस्था काय करतील ते येणारा भविष्य सांगणार आहे. त्यामुळं अशा धूर्त नेत्यांना त्यांची त्यांची जागा दाखवून या पद्धतीनं स्वच्छ चारित्र्याचे लोक, स्वच्छ प्रतिमेचे लोक, स्वच्छ काम करणारे लोक खऱ्या अर्थानं आपल्या शहराचा विकास करू शकतात आणि या लोकांवरच आपली लोकशाही जिवंत आहे. जर धूर्त नीतीने, धूर्त गतीने आणि सुडबुद्धीने काम करणारी लोक जर आपल्या सोबत असतील तर कधी आपला घात होईल आणि आपल्याला कधी कशा पद्धतीची परिस्थिती येऊन ठेपेल हे मी आणि तुम्ही सांगू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, खऱ्या अर्थानं हीच खरी वेळ आहे की ज्या वेळेमध्ये आम्हाला आमची खऱ्या अर्थाने आमचा विकास कसा करायचा आहे, आम्हाला आमचं आम्हाला आमच्या जीवनाचं जे तारतम्य आहे ते कसं बसवायचं हे येणारा हे दोन तारखेच्या अगोदरच म्हणजे तीस तारखेपर्यंतचाच आमच्या हातात काळ आहे. आणि विचार करून जेव्हा दोन दोन तारखेला आम्ही बटन दाबणार तेव्हा सगळ्या गोष्टी आमच्या हातातून निसटून जाणार, कारण की आम्ही आमचं मत देऊन बसणार आहे, आम्ही आमचा प्रतिनिधी निवडून बसणार आहे. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आमच्यासारख्या लोकांनी एखाद्या आमच्यासारखा विचार करून जर चांगला प्रतिनिधी निवडला तरच तो या शहराचा विकास करू शकणार, नाही तर मग पाच वर्षासाठी पाणी आलं का, गटर साफ झाली का, रस्ता नीट झालाय का, समोरची स्वच्छता झाली का, हे सगळं विसरून जा. कारण की हे प्रपोगंडे करणारे लोक फक्त या या नगरपालिकेतला मलिदा वारपण्यासाठी येणार आहेत आणि मलिदा हा त्यांचा पूर्ण लक्ष आहे. त्यांना तुमच्या आमच्या विकासाशी, तुमच्या आमच्या अडचणीशी, तुमच्या आमच्या सोयीसुविधेशी काही घेणं देणं नाही. पैसे पैसे मोजतायत, पैसे इन्व्हेस्ट करतायत आणि इन्व्हेस्ट केलेले पैसे कशा पद्धतीने काढायचे हे त्यांना चांगलं माहिती.
त्यामुळं अशा फसव्या कार्यक्रमावर न विश्वास ठेवता आपल्या पद्धतीनं आपल्याला स्वच्छ प्रतिनिधी कसा देता येईल आणि आपल्या शहराचा कसा विकास करता येईल याच्याकडेच लक्ष द्यावं आणि सामाजिक परिस्थितीला आणि येणाऱ्या अडचणीला सामना करण्यासाठी देव तुम्हाला सद्बुद्धी देव आणि चांगल्या पद्धतीनं हा लोकशाहीचा पर्व तुम्हाला आनंदाने साजरा करता यावा याची सद्बुद्धी देव. नमस्कार.